टंचाईची बैठक घेतली. आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की येणारा पुढचा काळ जो आहे, एप्रिल महिना, मे महिना, याच्यामध्ये पाणी टंचाईची परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि पाणी टंचाईची परिस्थिती ज्या गावामध्ये निर्माण होऊ शकते त्या गावासाठी विशेष काळजी घेण्यासाठी आपण आजची बैठक घेतली. आज आपण टंचाईच्या आराखड्यामध्ये कराड तालुक्यामध्ये समाविष्ट झालेल्या गावांची माहिती घेतली. जवळजवळ 42 गावं टंचाईच्या आराखड्यामध्ये समाविष्ट केलेली आहेत. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामधली 21, कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामधली 21, सद्यस्थितीमध्ये टंचाई घोषित केलेली 25 गावं आहेत. त्यामध्ये कराड दक्षिणमधली 13 आणि कराड उत्तरमधली 12 गावं आहेत. प्रामुख्यानं या गावामध्ये टंचाईचा आराखडा तयार करण्याच्या बाबतीमधलं काम हे झालेलं आहे. मागच्या वेळेला 4 टँकर हे प्रशासनाने टंचाईजनक परिस्थिती ज्या गावामध्ये निर्माण झाली होती त्याच्यासाठी वापरले होते. तशा पद्धतीची तयारी यावर्षी देखील आपण करून ठेवलेली आहे. ज्या गावामध्ये टंचाई निर्माण होऊ शकते तिथं आधीपासूनच प्रशासन तयारीमध्ये आहे की काय उपाययोजना आपण करायच्या. सगळ्या विभागांचं कॉर्डिनेशन राहावं, त्यामुळं सगळ्या विभागाच्या सगळ्या अधिकाऱ्यांना आपण इथं बोलवून घेतलेलं होतं. टंचाईच्या आढाव्यानंतर आपण maharashtra जीवन प्राधिकरणच्या सगळ्या योजनांचा देखील आढावा घेतला. प्रामुख्यानं उंडाळे प्रादेशिक पाणी पुरवठा योजना जी अनेक वर्षापूर्वी योजना पूर्ण झाली आणि योजना पूर्ण होऊन योजना न चालल्यामुळे आता परत योजना चालू करण्यासाठी आपल्याला बराच खर्च करावा लागणार आहे. कारण योजना चालू न केल्यामुळं पाईप्समध्ये लिकेज झालं, तिथं टाकीमध्ये काही ठिकाणी लिकेज आहे आणि त्यामुळं जवळजवळ 70 लाख रुपये परत खर्च केल्याशिवाय ती योजना चालू होऊ शकत नाही. आणि त्यामुळं 70 लाख रुपये DPDCमधनं देण्याच्या बाबतीमधला प्रस्ताव तयार करून संबंधित विभागाने मला दिलेला आहे. आपण DPDCमधून त्याला 70 लाख रुपये देऊन उंडाळे प्रादेशिक पाणी पुरवठा योजना चालू करण्याच्या बाबतीमध्ये सकारात्मक आहोत. निश्चित येणाऱ्या काळामध्ये अनेक वर्षापासून जी प्रलंबित योजना आहे ती योजना आपण चालू करणार आहोत. त्याबरोबर ओंड गावामध्ये बंदिस्त पाईपलाईननी पाणीपुरवठा होण्यासाठीची एक योजना आहे, ज्या योजनेला काही टेक्निकल अडचणीमुळं आज ती योजना प्रलंबित आहे. आपण सरकार पातळीवर मोठ्या प्रमाणावर त्याचा पाठपुरावा केला आणि पाठपुरावा केल्यानंतर सरकारच्या वरिष्ठ नेत्यांकडनं आदेश झाले. आदेश झाल्यानंतर काही क्वेरी निघाल्या, त्या क्वेरी पूर्ण करण्यासाठी संबंधित विभागाला आपण तशा सूचना दिलेल्या आहेत. बंदिस्त पाईपलाईननी जर का पाणीपुरवठा ओंडला झाला तर कधीच पाण्याची टंचाई ओंडसारख्या गावाला जाणवणार नाही. ओंड हे मोठं गाव आहे, बाजारपेठेचं गाव आहे आणि त्यामुळं ती योजना करणं गरजेचं आहे. प्राथमिक एस्टिमेट 25 कोटी रुपयाचं झालेलं आहे. आपण ते पैसे कसे देता येतील याच्यासाठीचा प्रयत्न आपण येणाऱ्या काळामध्ये करणार आहोत. ज्या पाणी पुरवठा योजना पूर्ण झालेल्या नाहीत अशा योजनांचा देखील आपण आढावा घेतला की पाणी पुरवठा योजना मंजूर झाल्यात पण त्या योजना काही कारणांनी पूर्ण झालेल्या नाहीत, अशा योजनांचा आपण आढावा घेतला. त्या का पूर्ण झालेल्या नाहीत याची माहिती देखील आपण डिटेलमध्ये घेतोय. असं निदर्शनास आलेलं आहे की काही ठराविक ठेकेदार खूप मोठ्या प्रमाणावर कामं घेतात आणि कामं घेतल्यावर ती कामच पूर्ण करत नाही. अशा ठेकेदारांवर सक्त कारवाई करण्याच्या सूचना देखील त्या विभागाला दिलेल्या आहेत. आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं स्वप्न आहे की प्रत्येक नळाला स्वच्छ पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे. हर घर जल हर नल जल अशी योजना केंद्र सरकारने केलेली आहे आणि आतापर्यंत 12 कोटी लोकांना स्वच्छ पिण्याच्या पाण्याचे कनेक्शन देण्याचं मोठं काम हे केंद्र सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे. आपल्या मतदारसंघामध्ये 89 गावांना पाणी पुरवठ्याच्या योजना मंजूर करण्यात आल्या आणि ह्या 89 गावांपैकी बऱ्याचशा गावांमध्ये 20 ते 25% काम पूर्ण झालंय, काही ठिकाणी 50% काम पूर्ण झालंय, काही ठिकाणी 70-75% काम पूर्ण झालंय आणि काही योजनांमध्ये अगदी किरकोळ काम अपूर्ण राहिल्यामुळे योजना चालू झालेली नाही. त्यामुळे हे कुठल्या कारणामुळे योजना चालू झालेली नाही, जिथं जागा न मिळाल्यामुळे योजना चालू झाली नाही ती गावं बाजूला काढायला सांगितलीत आणि ज्या ठिकाणी फक्त ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे योजना पूर्ण होऊ शकलेली नाही आणि गावातल्या लोकांचं नुकसान होतंय अशा सगळ्या योजनांची माहिती मी त्यांना इतंभूतरित्या कागदावर मागितलेली आहे. 5 तारखेला जिल्ह्याची टंचाईची बैठक होणार आहे आणि पालकमंत्र्यांसमोर आम्ही हे मांडणार आहे की ज्या ठिकाणी ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे योजना पूर्ण होत नाही त्या ठिकाणी ठेकेदारावर कडक कारवाई करा, ठेकेदारांची गय केली जाणार नाही. कारण 1.5 वर्षाचा कालावधी तुम्हाला योजना पूर्ण करायला दिला असेल आणि 3-3 वर्ष योजना पूर्ण होत असेल तर तुमच्या हलगर्जीपणामुळे लोकांचं नुकसान होतंय आणि त्यामुळे हे खपवलं जाणार नाही, याच्यावर सक्त कारवाई केली जाईल. आणि त्याचबरोबर जलयुक्त शिवारचा देखील आढावा आम्ही घेतला. जलयुक्त शिवार टप्पा 2 कशा पद्धतीनं त्याचा पाठपुरावा चाललाय हे बघितलं आम्ही, किंवा प्रोग्रेस कसा चाललाय, प्रगती कशी चालली ही आम्ही बघितलं आणि चांगल्या पद्धतीनं ती योजना पुढं जाते. काही वन खात्याच्या संदर्भातल्या अडीअडचणी आहेत जिथं आपण थोडंसं लोकांच्या समस्या समजून घेतल्या तर प्रश्न मार्गी लागणार आहेत. संबंधित अधिकाऱ्यांनी तशा सूचना दिल्यात की वन खात्याने तिथं लोकांचं समजून घेऊन त्याच्यावर पुढची कारवाई करावी. वानरवाडीचा जो तलाव आहे तिथं जे काम अपूर्ण आहे बंधाऱ्याचं, ते काम अपूर्ण पूर्ण होण्यासाठी वन खात्याच्या काही परवानग्याची आवश्यकता आहे. मी DFOशी चर्चा केलेली आहे. मी त्यांना सांगितलंय खास बाब म्हणून आम्हाला त्या परवानग्या द्या, जेणेकरून बंधाऱ्याचं काम पूर्ण होईल. बंधाऱ्याचं काम पूर्ण झालं की पाणी साठवण योग्य ते होईल आणि योग्य तेवढं पाणी साठवण झालं की खालच्या ज्या 5-6 ग्रामपंचायती आहे जिथं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था ही बंधाऱ्यावर अवलंबून आहे, त्याची देखील व्यवस्था येणाऱ्या काळामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही.